मालमत्तेचं जर हस्तांतरण करायचं असेल, त्याच्याकरता खरेदी विक्रीचा करार करायचा असेल तर तो नोंदणीकृत असणं हे आपल्या कायद्याने आवश्यक किंबहुना बंधनकारक आहे. मात्र असं असूनही आजही असे खरेदी विक्रीचे कितीतरी करार अनोंदणीकृत किंवा नोटरी प्रकारे केले जातात. मग या सगळ्या करारांचा नक्की कायदेशीर दर्जा काय, याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक फार छान निकाल दिलेला आहे. या निकालातलं प्रकरण थोडंसं गुंतागुंतीचंच आहे. अगदी सुरुवातीपासून जर विचार करायचा झाला तर या प्रकरणात झालं काय, तर एका मालमत्तेचा एक मालक होता, त्याने ती मालमत्ता गहाण टाकली आणि कर्ज घेतलं. ते कर्ज प्रलंबित असताना म्हणजे त्याची पूर्ण परतफेड होण्याआधीच ती मालमत्ता आणि त्याचा काही भाग हा त्याने अनोंदणीकृत कराराने एका व्यक्तीला विकून टाकला. बरं, तिथेच ते प्रकरण थांबलं नाही. त्या व्यक्तीने पुढे अजून विकला, त्या व्यक्तीने पुढे अजून विकला, असे त्या मालमत्तेचे अनोंदणीकृत खरेदी विक्रीचे चार पाच करार झाले. दरम्यानच्या काळात बँकेच्या जेव्हा लक्षात आलं की अरे आपलं कर्ज थकीत आहे, त्याची परतफेड होत नाहीये, तेव्हा बँकेने सरफेसी या प्रभावी कायद्याचा वापर केला, ती मालमत्ता ताब्यात घेतली आणि त्याचा लिलाव केला. त्या लिलावामध्ये एका व्यक्तीने ती मालमत्ता खरेदी केली. आता साहजिकच मूळ मालक, त्याच्यानंतर अनोंदणी अनोंदणीकृत कराराने जे व्यवहार झाले होते ते सगळे लोक, बँक आणि बँकेच्या लिलावातला खरेदीदार या सगळ्यांमध्ये कायदेशीर वाद निर्माण झाला आणि अगदी तळातल्या न्यायालयापासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. कारण खालच्या न्यायालयांनी जरी लिलावातील खरेदीदाराच्या बाजूने निकाल दिलेला असला तरी वरच्या काही न्यायालयांनी आणि उच्च न्यायालयांनी जे मधले अनोंदणीकृत कराराचे खरेदीदार विक्रीदार होते त्यांच्या बाजूने निकाल दिला आणि मग अंतिमतः हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं. आता सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये जी निरीक्षणं नोंदवलेली आहेत ती फार महत्वाची आहेत, ती आपण प्रत्यक्ष बघूया. सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? We do not think that the aforesaid submission could have any bearing in so far as the rights of the appellant is concerned, for the reason that the said appellant would have been under an obligation to conduct a due diligence exercise in respect of the secured asset ascertained encumbrances accrued therein had the agreement to sell agreement to sell been a registered agreement to sell. म्हणजे हे मधले जे काही खरेदीदार होते त्यांचा काय आक्षेप होता की या लिलावातला जो खरेदीदार आहे त्याने आमच्या व्यवहारांची काही मा-, माहिती घेतलीच नाही, त्याच्याशिवायच त्याने त्या लिलावात खरेदी केली आणि मोकळा झाला. तर सर्वोच्च न्यायालय याच्यावर असं म्हटलं की तुमच्या ह्या म्हणण्याला काहीही आधार नाही.
त्या लिलावातल्या खरेदीदारांनी जरी असा शोध घेतला असला तरी तुमचे करार हे अनोंदणीकृत असल्यामुळे त्याला ते दिसून आलेच नसते. म्हणून केवळ आणि केवळ तुमचे करार अनोंदणीकृत असल्यामुळे त्यांनी शोध घेण्यात कमी पडला असं आपल्याला म्हणता येणार नाही. तुमचे करार नोंदणीकृत असते तो गोष्ट वेगळी होती, तो दोष त्या लिलावातल्या खरेदीदाराला आपल्याला देता आला असता. पण तुमचे करार अनोंदणीकृत आहेत, शोधण्याजोगे नाहीत, त्यामुळे तुमचं हे म्हणणं आम्हाला मान्य करता येत नाही. In the circumstances, we find that the appellant tribunal was justified in holding in favor of the appellant herein. म्हणजे जे ट्रायब्युनलने जो निकाल दिला की लिलावातला खरेदीदाराच वैध मालक आहे, तो योग्यच आहे. Section fifty four of the Transfer of Property Act defines a sale as the transfer of ownership in exchange for a price that is either paid, promised or part paid and part promised. This provision further describes the manner in which a sale is effected. It stipulates that in case of a tangible immovable property valued at one hundred rupees or more, the transfer can be made only through a registered instrument. म्हणजे मालमत्ता हस्तांतरण कायदा कलम चोपन्न मध्ये विक्री संदर्भात कायदेशीर तरतूद आहे आणि त्या कायदेशीर तरतुदामध्ये असं स्पष्ट म्हणण्यात आलेलं आहे की जेव्हा शंभर रुपयापेक्षा अधिकच्या मूल्याच्या मालमत्तेची विक्री करायची असते तेव्हा अशी विक्री ही फक्त आणि फक्त नोंदणीकृत कराराद्वारेच करता येईल. Where the sale deed requires a registration, ownership doesn't pass until the deed is registered, even if possession is transferred and consideration is paid without such registration. The registration of the sale deed for an immovable property is essential to complete and validate the transfer. Until registration is effected, ownership is not transferred. म्हणजे या कायदेशीर तरतुदीनुसार मालमत्तेची मालकी जर एकाकडनं दुसरीकडे जाणं गरजेचं असेल तर त्याकरता नोंदणीकृत करार आवश्यक आहे. जोवर कराराची नोंदणी होत नाही तोवर मालमत्तेची मालकी हस्तांतरित होत नाही. अनोंदणीकृत करार झालेला असला, त्या अनुषंगाने ताबा देण्यात आलेला असला, त्या करारानुसार मोबदला जरी दिलेला असला, या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी जोवर तो करार नोंदणीकृत होत नाही तोवर कायद्याने विक्री झाली, मालमत्ता हस्तांतरित झाली असे म्हणता येत नाही.
Consequently, the impugned order of the High Court is set aside. Respondent number one shall take steps to hand over possession of the scheduled premises to the appellant. म्हणजे हा जो या दरम्यानच्या काळामधला एक खरेदीदार होता त्याच्या विरोधात निकाल दिला, त्याच्या बाजूने उच्च न्यायालयाने दिलेला निकाल चुकीचा आहे आणि या प्र या निकालानुसार ज्या खरेदीदाराच्या बाजूने निकाल दिला होता त्याने लिलावातल्या खरेदीदाराला त्या जागेचा ताबा देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. आता हा निकाल महत्वाचा का वाटतो? तर याच्यात कराराची नोंदणी, अनोंदणीकृत करार, कर्ज वसुली, अनोंदणीकृत करार आणि त्या अनुषंगाने ताबा दिलेला असणे, त्याचे पैसे दिलेले असणे, हे असे सगळे मुद्दे याच्यात आलेले आहेत. आणि हे सगळे मुद्दे जरी असले, एखाद्या प्रकरणामध्ये अनोंदणीकृत करार आहे, त्या अनुषंगाने ताबा हस्तांतरित झालेला आहे, अनोंदणीकृत कराराचा मोबदला पूर्ण देऊन झालेला आहे, हे सगळं जरी झालेलं असलं तरी त्या हस्तांतरणाला कायदेशीर अधिष्ठान येणार नाही. जोवर नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केली जात नाही तोवर त्या कराराच्या अनुषंगाने काहीही जरी केलं असलं, काहीही जरी झालं असलं तरी त्याला कायद्याने वैध मानता येणार नाही. हा एक अत्यंत महत्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आणि दरवेळेला म्हणजे आजपर्यंत अशा वेळेला काय केलं, काय करण्यात आलं, तर दरम्यानच्या लोकांचं जे काही नुकसान झालं किंवा त्यांनी जे काही पैसे गुंतवले त्याचा एक सहृदयपणे विचार करून त्यांच्या बाजूने आदेश देण्याची आपल्याकडे एक पद्धत होती. किंवा असे अनेक आदेश तुम्हाला सापडतील की जे अगदी तोंडी कराराच्या बाजूने सुद्धा देण्यात आलेले आहेत. पण त्यामुळेच होतं काय की जेव्हा कायद्याची कडक अंमलबजावणी आणि त्या अनुषंगाने निकाल दिले जात नाही तेव्हा कायद्याचा धाक निर्माण होत नाही आणि पुढे अशी कृत्य करण्याला अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन मिळतं असंच आपल्याला म्हणायला लागेल. पण जेव्हा कायदा आहे त्या अनुषंगाने त्याची कडक अंमलबजावणी करणारा निकाल येईल, मग त्यामुळे कोणाचं किती नुकसान झालं याचा विचार न करता फक्त कायदेशीर चौकटीत जेव्हा निकाल येतील तेव्हा कायद्याचं पालन करण्याची जी पद्धत आहे किंवा कायद्याकडे दुर्लक्ष करण्याची जी खोड आहे ती आपोआप दूर होईल. त्याच्याकरता असे अधिकाधिक निकाल येणं हे अत्यंत गरजेचं आहे. ह्या निकालातनं आपण एक कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आपण करार किंवा इतर कोणत्याही गोष्टी करताना कोण काय म्हणतं, कोण काय सांगतं किंवा आजूबाजूला काय चालतं याच्याकडे दुर्लक्ष करून त्याबद्दल कायदा काय सांगतो, कायदेशीर तरतूद काय आहे, केवळ त्याचाच विचार केला पाहिजे.
गरजेप्रमाणे त्याबद्दल आपलं वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. पण कोणत्याही परिस्थितीत तुमचे जे काही व्यवहार किंवा करार असतील ते कायदेशीर चौकटीतच आहेत ना याची खात्री करून घ्या, जेणेकरून भविष्यात आपल्याला त्रासाला किंवा नुकसानाला सामोरं जावं लागणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.